नवरात्र ही फक्त देवीच्या 9 रूपांची पूजा नाही, तर ती आपल्याला एक महत्वाच्या गोष्टीची आठवण करून देते.
ती देवी आपल्या बाहेर नाही, ती आपल्याच आत आहे.
लहानपणी प्रत्येक मुलगी म्हणजे एक स्वप्नाळू, उत्साही, मोकळी फुलपाखरू असते.
ती स्वतःवर प्रेम करते, निर्भय असते, जगाला आपल्या रंगांनी रंगवते. तीच खरी आदिशक्ती असते.
पण जसजसं आपण मोठे होतो, आयुष्य आपल्याला जबाबदाऱ्यांमध्ये गुंफते, जसं की घर, नाती, करिअर, अपेक्षा. आणि त्या सगळ्यात आपण स्वतःवर प्रेम करणं म्हणजे आपल्याला स्वार्थ वाटू लागतं.
आणि हळूहळू आपण आपल्या आतल्या त्या आदिशक्तीपासून दूर जातो.
पण सत्य हे आहे की ती शक्ती कधी हरवत नाही.
या नवरात्रीला आपण प्रत्येक स्त्रीला सांगू इच्छितो, राईस अँड शाईन.
तू केवळ एक भूमिका नाहीस. आई, पत्नी, मुलगी किंवा व्यावसायिक या पलीकडे तू आदिशक्ती आहेस.
तुझी शक्ती तुझ्या कोमलतेत आहे, तुझ्या प्रेमात आहे, तुझ्या स्वाभिमानात आहे.
सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करणे.
नर्चरिंग, एम्पॉवरमेंट, सशक्तीकरण.
हीच शक्ती वेगवेगळ्या स्त्रियांमध्ये आपल्याला दिसते.
तर आपण अशा स्त्रियांना PR entrepreneur ह्या प्लॅटफॉर्मवर घेऊन येत आहे. तर पहिल्यांदा आपण प्रियांका जाधव यांच्याबद्दल बोलूया, जी दृष्टीहीन असूनही अंधाराला न घाबरता तिने MPSC पार केली. तिच्यातील आदिशक्ती म्हणजेच अज्ञातावर मात करण्याचं धैर्य.
अर्चना चिंचणकर, समाजाच्या चौकटींना न जुमानता तिने गिल्ट फ्री लाईफ जगत स्वतःवर प्रेम कसं करायचं हे शिकवते. प्रेम करणं ही शक्तीची पहिली खूण आहे.
रुतुजा पोळ, वयाच्या 20व्या वर्षी स्वतःची मेहंदी अकॅडमी सुरू करण्याचं स्वप्न बघणारी. तिच्यातील आदिशक्ती म्हणजे स्वप्न पाहण्याचं आणि त्यासाठी उभं राहण्याचं धैर्य.
आणि ती स्त्री म्हणजेच मंगल आबा आवळे, ज्यांच्या आयुष्यात 60व्या वर्षी नवीन पान उलगडलं. त्यांनी रिक्षा चालवायला शिकून ज्या काही समाजाच्या चौकटी होत्या त्या मोडल्या. तिच्यातील आदिशक्ती म्हणजेच मर्यादांवर मात करण्याचं बळ.
ह्या सगळ्या स्त्रिया आपल्याच काही अंश आहेत. त्या आपल्याला आठवण करून देतात की आपण सगळ्याच आदिशक्तीचे रूप आहोत.
या नवरात्रीला स्वतःला पुन्हा ओळखूया.
आपल्या शक्तीला प्रेम, संवेदनशीलता, स्वाभिमान आणि धैर्याच्या रूपात जगूया.
आपणच aplyatil आदिशक्तीला जपतो तेव्हाच आपण तिला पुन्हा जागवतो.
तेव्हा आपण थांबत नाही, आपण राईस अँड शाईन होतो.